नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोबीची साधी सोपी अशी भाजी पण झटपट होणारी कोबीची भाजी बघणार आहे. जी थोडी क्रिस्पी पण बनणार आहे आजची आज आपली भाजी. चला तर मग कोबीची भाजी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कोबीची भाजी करायला मी हा 1 वाटी कोबी घेतला आहे, एकदम पातळ असा लांबट कापून घेतला आहे. आणि हे फोडणीसाठी 1 चमचा मोहरी आहे, 1 चमचा जिरा आहे, हे हिंग आहे, 1 छोटा चमचा हळद घेतले, 1 छोटा चमचा मीठ घेतले चवीनुसार. हे हिरव्या मिरच्या छोट्या होत्या म्हणून 2-3 घेतल्या आहेत मी, लांबट अशा कापल्यात उभ्या. 7-8 पानं आहेत कढीपत्त्याची, स्वच्छ धुवून घेतलेत. कोथिंबीर घेतले बारीक चिरून. आणि हा बटाटा आहे पातळ असा लांबट कापला आहे, म्हणजे तो लगेच शिजेल आधी, म्हणून पातळ असा लांबट बटाटा कापून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे मी, त्यात 1 चमचा तेल टाकते. तेल तापलं की त्यात मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. मोहरी तडतडली की त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं टाकलं की गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकली की त्याच्यावर बटाटा टाकायचा आहे. बटाटा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलावर आपल्याला हा बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता बटाटा लवकर शिजायला पाहिजे म्हणून त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून एकत्र करायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच आपले बटाटे शिजतील, कारण एकदम पातळ आपण कापले आहेत. बटाटा आपण चेक करूया शिजला आहे काय. बटाटा आपला 2च मिनिटात छान शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण हे हिंग आणि हळद टाकूया, जेणेकरून हळद तेलावर टाकले की त्याचा रंग छान येतो भाजीला. हळद आणि हिंग टाकून आपण मिक्स केले. आता याच्यात कोबी टाकूया. कोबी टाकून मिक्स करून घेऊया.
भाजी टाकून छान मिक्स करून घेतलं. आता कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचं आहे. अशी थोडीशी कच्चीच ठेवायची आहे भाजी. कच्चीच भाजी ही खूप छान लागते चवीला, थोडी कच्ची पक्की, एकदम पण शिजवायची नाही आहे. तुम्हाला जर कच्ची आवडत नसेल तर झाकण ठेवून तुम्ही शिजवू शकता तिला, आणि मी कच्चीच ठेवते थोडी तिला. भाजी आपली रेडी आहे. गॅस बंद करते. गॅसची फ्लेम हायच ठेवून फटाफट परतायचं आहे. झाली आता भाजी. अशी गरमागरम आपली कोबीची भाजी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला गरमागरम कोबीच्या भाजीची रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.